नमस्कार, मी Deepali Bhanushali स्वागत करत आहे पुन्हा एकदा तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आजसुद्धा मी तुमच्यासाठी इथे एक हेल्दी रेसिपी घेऊन आलेली आहे. इथे आज मी बाफलीची भाजी बनवणार आहे. पावसाळ्यामध्ये आमच्या गावाकडेही बाफलीची भाजी पावसाळ्याच्या सीझनमध्ये अगदी सहज उपलब्ध होते. वर्षभर ही भाजी मिळत नाही, फक्त पावसाळ्यातच मिळते. ही भाजी मी बाजारातून आणलेली आहे. त्यानंतर ही स्वच्छ धुवून घेतलेली आहे. पानं ह्याचे मी फक्त काढून घेतलेली आहे आणि बारीक कापून घेतलेले आहे. पॅनमध्ये अर्धी बुडतील एवढी मी पाणी घातलेलं आहे आणि त्यामध्ये थोडंसं हळद आणि थोडंसं मीठ घालून मी 20 मिनटं उकडून घेतलेली आहे. भाजी उकडून घेतल्यानंतर साधारण थंड करून घेतली आहे आणि नंतर एका चाळणीमध्ये मी ती व्यवस्थित काढून घेतलेली आहे. चाळणीमध्ये काढल्यानंतर ह्याचं सर्व पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. या भाजीचं पाणी आपण फेकून न देता स्वयंपाकांमध्ये आपण हे उपयोगी करू शकतो. त्यानंतर ही भाजी बाजूला ठेवायची आहे, काढून सुटसुटीत करून घ्यायची आहे आणि बाजूला ठेवायची आहे. आता आपण मीडियम साईजचे 3 कांदे कापून घेणार आहोत आणि गॅसवर पॅन तापत ठेवून त्यामध्ये तेल गरम करत ठेवणार आहोत. तेलामध्ये आता आपल्याला जो कांदा कापून ठेवलेला आहे आपण 3 मीडियम साईजचा तो कांदा घालायचा आहे आणि मीडियम फ्लेमवरती हा कांदा आपल्याला 2 मिनिटे परतायचा आहे. कांदा खूप जास्त आपल्याला लाल करायचा नाही आहे, साधारण कलर बदलत आला की लगेच याच्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे. भाजी उकडतानाही मीठ घातलेलं आहे, त्यामुळे मीठ आपण कमीच घालूया. त्यानंतर इथे मी तिळाची चटणी घातलेली आहे, थोडीशी हळद घातलेली आहे. तिळाच्या चटणीची रेसिपी मी ऑलरेडी यूट्यूबला टाकलेली आहे, तुम्ही नक्की बघा. ही तिळाची चटणी आपण एकदा करून महिनाभर छान यूज करू शकतो. तर मी सुक्या भाज्यांकरता ही तिळाची चटणीच वापरते. आणि ही जी उखडलेली आपण भाजी जी आहे ती आता यावर घालायची आहे आणि छान एकत्र करून देऊन आपल्याला 5 ते 7 मिनटं छान वाफ करून घ्यायची आहे. 5 ते 7 मिनटातच इथे ही आपली भाजी तयार झालेली आहे. खूपच सुंदर दिसत आहे आणि स्मेलसुद्धा खूप सुंदर सुटलेला आहे या भाजीचा. तर ही भाजी जी आहे ती खूपच आरोग्यदायी आहे आणि पावसाळ्यांमध्ये होणाऱ्या साथींच्या आजारांपासून ही भाजी आपलं रक्षण करते, आपण जर ही भाजी आहारामध्ये नेहमीच ठेवली तर. तसेच ही भाजी खाल्ल्याने आपली रोगप्रतिकारक शक्तीसुद्धा वाढते. तर नक्की तुम्ही अशा प्रकारची ही बाफलीची भाजी घरी तयार करून बघा, खूपच छान होते. अगदी कमी वेळात चविष्ट ही भाजी तुम्ही ज्वारीच्या भाकरीसोबत, तांदळाच्या भाकरीसोबत किंवा इतर कुठल्याही भाकरीसोबत सर्व करू शकता. तसेच त्यासोबत मी छान तिळाची चटणीसुद्धा घेतलेली आणि एक मस्त कांदा फोडून घेतलेला आहे. तर ही जी भाजी आहे तुम्ही अशा पद्धतीची नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, सबस्क्राईब, शेअर करा, कमेंटही करा. धन्यवाद.